नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. हे प्रॉपर्टी आहे एका सिंगल बंगलोच्या स्वरूपात किंवा सिंगल सेपरेट घराच्या स्वरूपात. हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये या घराची रचना केलेली आहे. जवळपास साडे सोळाशे ते सोळाशे स्क्वेअर फूट बांधकाम या घराचं केलेलं आहे. हे घर थ्री बी एच के आहे. या घराची दिशा उत्तरमुखी आहे आणि या घराची किंमत साठ लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर स्थित आहे. अगदी नॅशनल हायवेला टच हे घर आहे आणि रहाटगावमधल्या नवीन परिसरमध्ये हे घर आहे. तर चला या घराच्या आतमध्ये जाऊन घर कसं काय तर बघूया. या घराच्या सुरुवातीला लोखंडी गेट आहे. लोखंडी गेटच्या आतमध्ये गेला असता कार पार्किंग दिलेली आहे. जवळपास दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण दिलेली आहे. बघू शकता हा कार पार्किंग आणि हा घराचा हॉलचा दरवाजा. एंट्री करताना दरवाजा हा दोन बाजूने उघडणारा आहे. घराच्या हॉलमध्ये आलो असता वरती पी ओ पी दिसत आहे आणि हॉलमध्ये डिझाईनयुक्त दोन खिडक्या दिलेल्या आहे आणि दोन्ही खिडक्या जवळपास सहा फूट उंचीच्या आहे. बघू शकता हॉलमधली पी ओ पी आणि हॉलमध्ये असलेली हे वॉच जे डायरेक्ट भिंतीला अटॅच आहे. हॉलमधून डायरेक्टच आपण किचनमध्ये आलेलो आहोत. किचनमध्ये आलो असता किचन ट्रॉल्या, किचन वटा आणि किचनमध्ये पण पी ओ पी बनलेली आहे. बघू शकता संपूर्ण घरामध्ये या प्रकारची टाईल्स बसवलेली आहे खाली. अशा प्रकारे किचनमधून व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो आणि किचनमधून हा वरती जाणाऱ्या पायऱ्या आहे ज्या की सेकंड फर्स्ट फ्लोअरवर जात आहे आणि वरती जाणाऱ्या पायऱ्याला लोखंडी ग्रिल बसवलेली आहे. बघू शकता वरती जाणाऱ्या पायऱ्याला लोखंडी ग्रिल बसवलेली आहे आणि किचनमध्ये बघू शकता एक किचन रॅक्स दिली आहे आणि आणि किचनमध्येच सज्जा बनवलेला आहे आणि किचन वट्यावरती पाच फूट टाईल्स बसवलेले आहे. एक बेसिन दिलेला आहे किचन वट्यावरती. किचन वटा हा पांढऱ्या टाईल्स स्वरूपात बसवलेला आहे. हा डायनिंग एरिया आहे. बाजूला टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. हा मागचा वॉशिंग एरिया आहे आणि किचनलाच लागून शेवटी एक मास्टर बेडरूम आहे, सॉरी सिम्पल बेडरूम आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे या बेडरूममध्ये, पण बाजूलाच दिलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे हे बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण एक सज्जा आणि संपूर्ण पी ओ पी दिसत आहे. बेडरूममधून निघाल्यास बाजूला हा वॉश एरिया दिसत आहे आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे जे की इंडियन पद्धतीचा आहे, भारतीय पद्धतीचा आहे. अशा प्रकारे हे टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी नळ बसवलेला आहे.
हा एक बेसिन एरिया आहे आणि बेडरूम आणि वॉशरूमच्या असा किचन, हे बेडरूम आणि शेवटी इथे वॉशिंग एरिया जो की ओपन स्पेस ठेवला आहे. वरून व्हेंटिलेशन भरपूर प्रमाणात आपल्याला मिळेल. या ठिकाणी लोखंडीवरती ग्रिल बसवलेली आहे, बघू शकता. आता फर्स्ट फ्लोअर जाऊ. किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे, या पायऱ्यावरून वरती जाऊ. पायऱ्याला लाकडीमध्ये टाईल्स बसवलेले आहे आणि ग्रॅनाइट पण बसवलेले आहे पायऱ्याला दोन्ही बाजूनी. वरती आलो असता हा सिटिंग एरिया आहे, जवळपास एक रूमचा सिटिंग एरिया आहे आणि दोन साईडने दोन बेडरूम आहे, ज्या की दोन्ही बेडरूम मास्टर बेडरूम येते. तर समोरचा फ्रंटचा बेडरूम आहे, ज्या ठिकाणी पाच बाय सात फुटाचा दरवाजा बसवलेला आहे काचेचा, बघू शकता बाल्कनी. आणि ह्या बेडरूममध्ये असलेले P O P design, light designing आणि या हॉलमध्येच एक सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेला आहे आणि बाजूलाच टॉयलेट बाथरूमच्या कबोर्डसाठी किंवा कपडे बनवण्यासाठी रॅक, इथं आपण रॅक वगैरे बनवू शकतो कपडे ठेवण्यासाठी किंवा एक छोटी स्टोअर रूम पण करू शकतो. तर अशा प्रकारे हे समोरचं बेडरूम आहे आणि हे सिटिंग एरिया म्हटलं तर आपण पायऱ्यावरून येताना याला दरवाजा नाही आहे, ओपन आहे आणि इथूनच सेकंड फ्लोअरवरती पायऱ्या जाते. हे सेकंड बेडरूम आहे, दुसरं बेडरूम आहे, यामध्ये पण आपल्याला संपूर्ण पी ओ पी आहे आणि याला अटॅच पण बाल्कनी आहे आणि याला अटॅच एक टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी एक बेसिन आहे आणि नळ दिलेले आहे, वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट आहे, वरती पी यू सी बसवलेली आहे. संपूर्ण घरामध्ये आपल्याला संडास बाथरूम पकडून पी ओ पी आणि पी यू सी दिसत आहे, बघू शकता. या ठिकाणी पण स्टोर रूमसाठी एरिया दिलेला आहे आणि ही एक बाल्कनी आहे. या बाल्कनीमध्ये आलो असता आपल्याला नॅशनल हायवे दिसेल. या ठिकाणी संपूर्ण घराला बाहेरून कलर केलेला आहे, आतून कलर नाही आहे या घराला, आतून संपूर्ण पी ओ पी बसवलेली आहे आणि पी ओ पीमध्ये पण कलर पाहायला मिळतो आपल्याला. एकंदरीत सर्व घराला पी ओ पी बसवलेली आहे आणि टाईल्स पांढऱ्या कलरमध्ये आपल्याला खाली दिसत आहे. संपूर्ण घराला दरवाजे आहे, लाईट डिझायनिंग युक्त सिरीज पण बसवलेली आहे. तर अशा प्रकारे हे three B H K separate bungalow आहे किंवा सेपरेट घर आहे. याची किंमत साठ लाख रुपये ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल किंवा बघायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.